Dharashiv जिल्ह्यातील Kalamb शहरामध्ये पैसे वाटपाच्या मुद्द्यावर भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झालाय आणि जबर मारहाणीही झालेली आहे. आपण पाहतोय, भाजप उमेदवाराच्या वतीनं पैसे वाटताना Congress उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी रंगे हात पकडल्याचा आरोप करण्यात येतोय, तर दुसरीकडे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मारहाण करून पाय मोडला असा आरोप भाजपच्या उमेदवारांनी केलाय.
लागले, पाटील लागले.
दोघांनीही परस्पर विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली.
कुठलेच लोक नाही पारध्याचे. म्हणलं सारं पिढी जरी हुडकिली तरी.
राजमाने मेडिकलमध्ये आमच्या सहकाऱ्यांची काही दुखत असल्यामुळे औषधं घेतली. त्यावेळेस आमच्या सहकाऱ्याला त्यांचा फोन आला की असं असं भेटायला बोलवले. मग त्यानंतर आम्ही दोघंजण त्या व्यक्तीला, परदेशी व्यक्तीला मोंढ्यामध्ये भेटायला गेलो. त्यांची त काय तक्रार आहे ही आम्ही समजून घेत असतानाच विरोधी पक्षाचे Shripandurang Tumbal यांचे तीन चार गाड्यावर पाच सात व्यक्ती आले आणि डायरेक्ट त्यांनी आम्हाला मारायला चालू केले.
Dr. Wagh, Harshad Ambhore पैसे वाटत होते.
हं. हं.
मी त्यांना विचारलं, तुम्ही पैसे वाटप करू नका, लोकशाही पद्धतीनं काय आहे ते मतदारांना तुम्ही प्रेरित करा.
हं.
त्यांनी माझ्यावर डायरेक्ट हल्ला केला.
कशाने हल्ला झाला तुमच्यावर?
लाताबुक्क्यांनी माझ्यावर मारहाण झाली.
हं.
पाच सात जण होते, मला बेदम मारत होते, तोंड दाबत होते एक जण आणि एक जण माझ्यावर गुडघा असा उलटा करून माझ्याही पायावर पाय देत होता.
हं.
एवढं मारहाण झाली मला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.